म्हणजे अरे मला माझी पोलिसांना सुद्धा विनंती आहे की अरे तर एखाद्या बाहेरने इकडं पोट भरायला आले म्हणजे काय काही ठिकाणी वेळेल का त्यांची बाजू घ्यायची नाही का राजस्थानवरून ही लोक इकडं आले मग ह्यांची बाजू कोण घेणार आहे का नाही का बाहेरनं ना आले म्हणून यांना रेटत राहायचे तर हे रेटायचं काम तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये म्हणून त्यांना मागित नमस्कार गेल्या बऱ्याच वेळापासून तुम्ही सर्वजण प्रतीक्षेमध्ये आहात त्याच नक्की काय विषय हा सुजाराम सोळंकी सुजाराम सोळंकी या त्यानं संपूर्ण त्याच्या मिसेस त्याची मुले यांनी गेल्या सहा वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी दुकान घेतलं आणि दुकानाच्या वरती बरोबर जो माहिती दुकानाच्या वरती जो परत फ्लॅट दिसतोय छोटासा आणि या दुकानाबरोबर हा एक छोटासा फ्लॅट गेल्या सहा वर्षापूर्वी यांनी का आले आणि अठ्ठावीस लाख अठ्ठावीस अठ्ठावीस लाख रुपयाला यांनी हा फ्लॅट घेतला आणि हे दुकान घेतलं परंतु इतक्या दिवसापासून यांचा वापर तिथे फॅमिलीमध्ये इथं त्यांचा वापर चालू आहे आत त्यांचं सामान आहे पिपी आहे बेड आहे आणि यांना अचानक गेल्या चार सहा पूर्वी आता आपण जर सगळी ही बिल्डिंग पाहिली कधी एकंदर सगळी बिल्डिंग बघावी ही सगळी बिल्डिंग पाहिल्यानंतर ना लक्षात काय येतं की हे एकच आहे आणि एक एक हे एकच आहे हे बांधकाम पण एकाच वेळेस झाले परंतु ज्यांनी सोळंकीला हे विकलं त्यानी शेजारचं बांधकाम चालू झालं शेजारच्या बांधकाम चालू झाल्यानंतर ना ज्यांनी सोळंकीला विकलं होत त्यांनी ह्या संबंधित जागा मालकाला स्लॅब एकत्र टाकण्यासाठी पाच लाख रुपये दिले असं त्याचं म्हणणं आहे आणि सोळंकीकडनं वरचं खालचं ॲसमोर केली आहे ना आ, पुरा खालचं आणि वरचं मिळून दोनशे दोनशे दो उपयोग दो असं चारशे चारशे गुंडाचे मिळून अठ्ठावीस लाख रुपये याच्याकडनं घेतले आणि एवढं सगळं झालं आता चार वर्षापासून वापर येतो चार जाणचे तिकडं मित्र आहे चार वर्षापासून येरोप तिकडं राहतात आणि मागच्या सहा महिन्यापूर्वी हे जे काय बाजूचा मालक आहे ह्या बाजूच्या मालकाने याचा जो घराचा दरवाजा जो इकडे आतमध्ये तो दरवाजाला डायरेक्ट वीड बांधकाम करून दरवाजा बंद करून टाकला पाच सहा महिन्यापासून ही दोघंही फॅमिली गेल्या तीन चार महिन्यापासून माझ्याकडे येतात मी याच्यामध्ये जो ह्यांना विकलेला माल आहे त्याच्याबरोबर कॉम्प्रोमाइजला बसवले ह्या त्या बिल्डिंगचा माल आहे त्याच्याबरोबर कॉम्प्रोमाइजला बसवलं कारण मला जे या ठिकाणी सप्रदर्शी दिसतंय किंवा या लोकांनी जे सांगितलं एकच आहे दोन्हीमध्ये कारण त्याला दुसरीकडे कुठंच चेन नाही ना ना गेल्या चार वर्षापासून त्यांचं जाणं येणं तिथं चालू आहे ही लोक तिकडं होती आहेत परंतु सहा महिन्यापासून त्यांचं जाणं येणं जा बंद करून टाकलं आणि संबंधित जो इथला ह्या पाडचा जो जागा मालक होता या जागा मालकाने ही जागा डायरेक्ट विकून टाकली आणि गावाला निघून जाईल आता ही जागा विकल्यानंतर त्यांनी तिचा जो मालक आहे या मालकाला सांगितलं की हा रस्ता माझा एकतिहास आहे जो की ह्याचा एकट्याच नाही आहे हे सगळी गेम माझ्या पूर्णपणे लक्षात आली म्हणून मी दोन महिन्यापूर्वी यांना सगळ्यांना बसवलं ते भाभी माझ्याकडे आले भाभीने मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या भाभी बाकीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये भाभी सांगते भाऊ तो हमने को सब बघा की आम्हा इतके साल सेस फिरी की आहे हमारे साथ ये कर रहे है पैसा ले लिया हमको आने जाने का रास्ता भी नहीं दे रहा है तो बाबू ने बोला तो मैं सब सही करूँगा तो भी वो आगे के मालिक ने हमारे को वापस कोई जवाब नहीं दे रहा फोन पे बात नहीं कर रहा फिर तो अभी हम बाबू के पास वापस आए और बाबू अभी हमारे साथ सही करेंगे इतना हमको विश्वास है हमारे पास बाबू हमारे सब सही करेंगे तो आगे वाला ने हमको पूरा फसा दिया था हम तो चार छः साल से पूरा उसकी वजह से पूरा टेंशन में आ गए थे ये संपूर्ण फैमिली गेल्या सहा महिन्यापासून टेन्शनमध्ये आहे म्हणून मी तरीसुद्धा हा सगळा विषय मिटवायचा त्यांनी ज्यांना अठ्ठावीस लाखामध्ये हे सगळं विकलं त्याला यांच्यासमोर बसवलं त्याला सांगितलं त्याला दोन महिन्याचा मी टाईम दिला कारण त्यावेळेस भाभी मला बोलली होती की ऐसं करो कुमेरभू हे बहुत दिमाग बा टेन्शन हो दोन को हमने जितने हम मी दे अठ्ठावीस लाख पे करतो अठ्ठावीस लाख देतो आम्ही पुरात छोडते जाते दुकान पण अंवरचं पण एवढंच सगळं ते तयार झाले संबंधित जागा मालक जो तो पण तयार झाला त्यांनी पण सांगितलं की हो मी तयार आहे मी घेतो त्या अठ्ठावीस लाखाला आता दोन महिने होऊन गेले संबंधामध्ये या सगळ्या गोष्टी चालू होत्या आत्ताच्या जनता दरबारमध्ये कालच्या इकोक परत आली मी परत सगळ्यांना समोरासमोर बरवलं जो याचा मालक आहे त्याला पण सांगितलं मी वॉर्निंग केलं होत्या अगोदरसुद्धा की मी जर सगळ्या दुनियेमध्ये न्याय करत फिरतो माझ्या भागामध्ये जर मला अशा प्रकारचं चुकीची लोकं चुकीच्या पद्धतीने काम करणार दिस तर मी सुट्टी देणार नाही आज मी इकडे त्याच्याकरता आले त्याचा रस्ता त्याचं घर त्याला ताब्यात देणार आणि जर, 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 जर मालक असेल ना ते हॅज अ बिल्डर असेल यांनी जर आता आजपासून इथं त्याला त्याचा ताबा देत नाही त्याच्यामध्ये जर कुणी लपड करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा जेवढे आहे ना तेवढं सगळं खाली उतरून टाकेल सगळं खाली उतरवलं अनाधिकृत बांधकामाची कारवाई मी लावल टॅक्स लावल या सगळ्या गोष्टी कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये अन्याय आला पाहिजे ही पोटं भरायला आलेत महाराष्ट्रामध्ये म्हणजे काय चुकं केलेलं नाही आहेत इथं दिवस दिवसभर इकडे लोक हे विकत बसतात माल विकतात काय

शेजारच्या मालकाबरोबर हात मिळवणी करू जर अशा प्रकारे चुकीचं कारण मी संधी दिली होती मी संधी एकदाच देतो त्याच्यानंतर मग मी माझ्या पद्धतीने माझं काम करतो आता मला पुढचं काय कार्यक्रम आहे तुम्ही लाईव्ह बघा दोन मिनटं हा पूर्ण दरवाजा आहे दिसतोय आता ह्या जागा मालकानी इथं काय केलंय हा जो इथला फ्लॅट दिसतो समोरचा इथं दाखव हा फ्लॅट विकला हा फ्लॅट विकलाय आता ह्या फ्लॅट सांगितलं ह्या फ्लॅट सांगितलं की ही तुझी एकटीची एंट्री आहे आणि ह्याची एंट्री या बाबीची ह्याची एंट्री बंद करून टाकली जर इथं हे सेपरेट एंट्री असती तर कोणते परिस्थितीमध्ये इथून इथं भिंत असली पाहिजे होती चार वर्षापासून ही लोक वापर करतात चार सालचे इतर आतमध्ये क्या आहे तुम्हाला अंदर क्या घ्या आता बघा सहा महिन्यापूर्वी हे लॉक केलंय त्याला दुसरीकडनं कुठंच एंट्री नाही या असं बी होऊ शकत नाही की ह्या लोकांनी आठवड्या आणून सामान ठेवले म्हणून सेपरेट असं तो होणार नाही कारण दुसरीकडनं कारण हे बातमी बंद केल्या गेम्या हा इकडे नव्हता हा इकडे नसताना हा इकडे नसताना याने रात्री ते सगळा उद्योग केला रात्री ते सगळं बंद करून टाकलं आणि हा बिचारा इकडं आला आता हा नाही त्याच्याकडे जाऊन आला नाही त्याच्या संघ बसला पण तू कुणी याला न्याय दिला नाही आज शेवटी आज जनता दरबारमध्ये गेल्या तिसरा तीन तीन बार जी जनता दरबार मी आहे मी समोरच्याला संधी दिली होती त्यांनी ऐकलं नाही आणि आता मी आज इथं कारवाई करून गेल्यानंतरनं पोलीस चौकीसुद्धा तुमक पोलीस स्टेशनमध्ये गेले hmm. पोलीस स्टेशनला सुद्धा घेऊन गेले पोलीस वाले गे सुद्धा आणून दिले म्हणजे अरे मला माझे पोलिसांना सुद्धा विनंती आहे की अरे जर एखादे बाहेरने इकडं पोटं भरायला आले म्हणजे काही काय वेडे आहेत का त्यांची बाजू घ्यायची नाही का राजस्थानवरने ही लोक इकडं आले ह्यांची बाजू कोण घेणार आहे का नाही का बाहेर आले म्हणून यांना रेटच राहायची हे रेटायचं काम तुम्ही ते परिस्थितीमध्ये होऊन त्यांना बाबित राहत

જાજો પર બરોબર બરોબર કોપરેવ ની લાટો હાલત બહાર જાય चाली आता याचा कुलूप लावलेले हे जे कुलूप लावलेले त्या जागेला अजून छेटे करावं आता ते एक मिनिट रोखू கொளு அதுக்கு என்னடா தலை தாலா கொண்டாய் இ மிஸ்டர் குமார் ஐ मानने से नहीं तो अपना जिंदा निकाल देंगे ये हमने बोला तो बोला नहीं तो टाइम पर भाई अपन इधर से करेंगे तो फिर इधर भी सुबह आके बोला कि ऊपर का मेरा है तोड़ फोड़ करने का नहीं वो मिस्त्री को गाली देकर बना देते हैं तो काफी बताते हैं ये है नहीं

थुणा थुणा जर अशा प्रकारे तुम्ही दंडांड्या करून बाकीच्या बरोबर इंधना अशा प्रकारे त्रास देणार तुमच्या नागरिक आमचा हातोडा असा चालला आता फक्त हातोडा चाललाय आणि तो फक्त अनाधिकृत जी भिंत केली ना त्या भिंतीवर मी चालवलाय जर ह्याला परत सोडण केलं तर परत कोणी त्रास देण्यात आला बाजूचे बिल्डर जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर याद राखा आता हा माझा आतोडा भिंत फिरवलाय तुमची ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं असतील तर त्या अनधिकृत बांधकामांवरती महानगरपालिकेचा आठवडा मी फिरतो त्या गोष्टी लक्षात ठेवा याला गरीबाला त्रास द्यायचा नाही तुम्ही मी आता तुमच्या अबीत इतर पहिला तुम्हाला जो आहे व विवा तो तर पहिला दरवाजा भेटायला गेले हो साफसफाई करूया आज की आज व भाभी व साफसफाई करून तो और एंट्री तुम्हाला से चालू करते अगर तुम्ही खूप बोलताय कि हे बंद करू इथे अनेक नाही जे अनेक नाही बंद करत अगर या बोला या बोला कोण बोल करे असे जिथं बोल नाही आहे तिथं आम्ही शंभर टक्के आहे जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आमचं जनता दरबार आहे तोपर्यंत आम्ही अशा पद्धतीने जर कोण चुकीच्या पद्धतीने जर कोण दादेगिरी करून दमदा त्या करून तर गोरगरिबांना नडण्याचा नाडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही अशा पद्धतीने तुला जागा त्याची दाखवला एवढं आजच्या या लाईव्ह माध्यमातून मुख्य रस्त्यावरचा हा फ्लॅट आहे त्याचा विकायचा नाही विकायचा हा त्याचा प्रश्न आहे पण जर त्याला कुणी दमदाटी केली ना शेजारी गेले ना खालचे वाचे ना वाचचे तेव्हा त्याला तर इच्छा असेल अगर आपताय तुमको बेचने काय बाबी अगर तुमको लागताय बेचने काय तर तू असेल तर तुम सोच क्या करणे हमें कुठले न देणार नाही उसमे आम्हाला का मिळेल तुमकिने का अगर पैसे तुम्ही कोण दादागिरी सामनेवाला करताय दिसणे आम्ही खरेदा वो करताय त्या पहिलेवाला करताय की जो भी कोई तुमक दादागिरी करतायत त्यांनी नीट लक्षात ठेवावं जर आता ह्यांची सगळं परत तुम्ही दादागिरी केली आज भिंत तोडली आहे उद्या तुम्हाला तोडायला मी डोळे करणार नाही तर मग दमदाट्या दादागिऱ्या ह्या बंद झाल्या पाहिजे कुणी दादागिरी ह्या गरिबाला करायचं नाही बाहेरचं आहे राजस्थानचं आहे आपली काय वाकरी करू शकत नाही ह्या आम्ही भावात राहू नका कुठलाही असू द्या राजस्थानचा असू द्या युपीचा असू द्या बिहारचा असू द्या पण तो जो पुण्यामध्ये आश्रयाला आलाय पुण्यामध्ये तो जर पाणी त्याचं भरतोय तो त्याचा धंदा तिकडे करतोय आणि त्याला जर कोण घालण्याचा प्रयत्न करत असेल पाच लाख रुपये मागितले आता म्हणून तुला मी पाच लाख चांगल्या पद्धतीने येतील तुम्हीच या ठिकाणी सांगतो आणि आजचा लाईव्ह दापवतो